हॅलो एव्हरीवन, आपण Oneliner पाहतोय. आत्तापर्यंत आपण 4 लेक्चर पाहिलेले आहेत. आजचं हे 5वं लेक्चर असेल. आत्तापर्यंतचे जे काही 4 लेक्चर झाले त्यामध्ये जानेवारी 2023 ते एप्रिल 2023 यामधले जे काही महत्त्वाचे Oneliner आहेत ते आपण पाहिलेले आहेत. तर हे आजचं जे काही 5वं लेक्चर असेल त्यामध्ये आपण मे 2023मधले महत्त्वाचे Oneliner पाहणार आहोत. ओके, ज्यांनी कोणी आधीचे लेक्चर पाहिलेले नाहीत ते तुम्ही पाहून घ्या. ओके, तर आजच्या 5व्या लेक्चरमध्ये आपण सुरू करूयात. पहिला Oneliner आहे आजचा आंतरराष्ट्रीय कामगार दिन 1 मे. ओके, आंतरराष्ट्रीय कामगार दिन आपण कधी सेलिब्रेट करतो? 1 मे रोजी. यालाच आपण महाराष्ट्र दिनसुद्धा म्हणतो. यावर एकदा प्रिलिम्सला कंबाईनचा प्रश्न विचारलेला आहे, त्यामुळे हे व्यवस्थित लक्षात राहू द्या. नंतर पुढचं Oneliner आहे जागतिक पत्रकारिता स्वातंत्र्य दिन 3 मे. ओके, जागतिक पत्रकारिता स्वातंत्र्य दिन 3 मे आपण सेलिब्रेट करत असतो. आणि 2024चा जो काही जागतिक पत्रकारिता स्वातंत्र्य निर्देशांक डिक्लेअर झाला आहे त्यामध्ये भारताचा क्रमांक 159 आहे, आपण हे बघितलेलं आहे. ओके, आणि 2023ला क्रमांक होता तो 161 आणि आत्ता आपला क्रमांक आहे 159. तर 159 लक्षात राहू दे, जागतिक पत्रकारिता निर्देशांक 2024 त्यामध्ये आपला क्रमांक आहे 159, म्हणजे भारताचा क्रमांक 159 आहे. आणि जागतिक पत्रकारिता स्वातंत्र्य दिन आपण 3 मे रोजी सेलिब्रेट करत असतो. ओके, नंतर पुढचा आपला Oneliner आहे आंतरराष्ट्रीय कुटुंब दिवस 15 मे. ओके, आंतरराष्ट्रीय कुटुंब दिवस 15 मेला सेलिब्रेट केला जातो. आणि 2024 सॉरी 23ची थीम होती demographic trends and families. Okay, demographic trends and families. आता यामध्ये आपल्याला थीम नाही विचारले जाणार, आपल्याला प्रश्न विचारला तर तो आंतरराष्ट्रीय कुटुंब दिवस कधी साजरा केला जातो असाच विचारला जाईल. ओके, पुढचा Oneliner बघूया आपण. देखो आपला महाराष्ट्र किंवा देखो किंवा पहा आपला महाराष्ट्र हे 75 सहलींचं टूर पॅकेज कधी सुरू करण्यात आले? तर ते 1 मे 2023ला. ओके, म्हणजे काय देखो आपला महाराष्ट्र म्हणजेच पहा आपला महाराष्ट्र म्हणजेच काय, तर महाराष्ट्रातले जे काही महत्त्वाचे 75 ठिकाणं आहेत तर ते 75 सहलींचं एक टूर पॅकेज असणार आहे जे 1 मे 2023ला सुरू करण्यात आलेलं आहे. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे आंबेडकर सर्किट टुरिस्ट ट्रेन सुरुवात 14 एप्रिल 2023ला करण्यात आली. तर ती कुठून करण्यात आली? निजामुद्दीन रेल्वे स्टेशन, दिल्लीचं जे काही निजामुद्दीन रेल्वे स्टेशन आहे तिथून करण्यात आली. आता आत्तापर्यंत 2 सर्किट कार्यरत आहेत. त्यामध्ये आंबेडकर सर्किट ज्यामध्ये जे काही 5 महत्त्वाचे ठिकाणं आहेत जिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महत्त्वाच्या घडामोडी झाल्या, जन्मस्थळ असेल. ओके, या इतर जे काही 5 ठिकाणं आहेत तर त्यांचं एक सर्किट म्हणजे त्या 5 सर्किट ह्यांचं आपल्याला एक हे केलं काय सर्किट टुरिस्ट ट्रेन सुरू केली आहे. आणि दुसरं म्हणजे हे केंद्र सरकारने सुरू केलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे जैन टुरिस्ट सर्किट आहे, त्यामध्ये 9 ठिकाणांचा समावेश आहे. म्हणजे आंबेडकर टुरिस्ट सर्किट जे आहे तर त्यामध्ये 5 ठिकाणांचा समावेश आहे जे केंद्र सरकारने सुरू केले. आणि दुसरं महाराष्ट्र सरकारचं आहे जैन सर्किट टुरिस्ट. ओके, त्यामध्ये 9 ठिकाणांचा समावेश आहे, परंतु हे महाराष्ट्र सरकारचं. हे दोन्ही टुरिस्ट सर्किट महत्त्वाचे आहेत, त्यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, हे लक्षात ठेवा. नंतर पुढचं Oneliner आहे हजारो मादी कासव एकाच समुद्र किनाऱ्यावर अंडी घालण्यासाठी एकत्र येतात, तो विधी किंवा त्याला काय म्हटलं जातं? तर त्याला अरिबाडा म्हटलं जातं. म्हणजे काय हजारो मादी कासव एकाच समुद्र किनाऱ्यावर येतात आणि अंडी मग एकदाच समुद्र किनाऱ्यावर येतात आणि अंडी घालतात. या जो काही तो विधी असतो किंवा जो काही तो कार्यक्रम असतो त्याला अरिबाडा म्हटलं जातं. आणि हे कुठं होतं? कोस्टारिका हे लॅटिन अमेरिकामधलं एक ठिकाण आहे, तर ते कोस्टारिका इथं हे होत असतं. ओके, अरिबाडा लक्षात ठेवा. अरिबाडा खालीलपैकी कशाला अरिबाडा म्हणतात असाही प्रश्न आपल्याला त्यावर विचारला जाऊ शकतो. ओके, पुढचं Oneliner आहे, सागरी कासवांचे जगातील सर्वात मोठे प्रजनन स्थान. म्हणजे काय सागरी कासव आहेत त्यांचे जगातील सर्वात मोठं प्रजनन स्थान कोणतं आहे? ओडिसाचं जे काही गहिरमाथा आहे त्याला म्हटलं जातं. जगातील कासवांचे सागरी कासवांचे जगातील सर्वात मोठे प्रजनन स्थान. ओके, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो, हे महत्त्वाचं आहे, यावर लक्ष असू द्या. ओके, पुढचं Oneliner आहे, मे 2023मध्ये आलेले या जे काही मोखा हे चक्रीवादळ आलं होतं मे 2023मध्ये, या चक्रीवादळाला नाव कोणी दिलं होतं? आता असा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. तर तो येमेन या देशाने दिला होता. म्हणजे आपल्याला 22-21च्या आसपास जे काही ओखा चक्रीवादळ आलं होतं त्याच पद्धतीचं हे मोखा चक्रीवादळ मे 2023मध्ये आले आणि हे नाव कोणी दिले? येमेनने दिलं. यावर प्रश्न विचारला जाईल. ओके, 16 मे 2023पासून UPSCचे अध्यक्ष डॉक्टर मनोज सोनी आहेत. यावर आता जर विचारला प्रश्न तर तो पॉलिटीमध्ये विचारला जाईल. मग UPSCच्या अध्यक्षाची रचना काय असते, नंतर सध्या अध्यक्ष कोण आहेत, ओके, त्यांना नियुक्त कोण करतं, पदच्युत कोण करतं, अशा पद्धतीचा प्रश्न तो विचारला जाऊ शकतो. तर त्यामध्ये एखादं सेंटेन्स यांच्यावर टाकलं जाऊ शकतं, त्यामुळे ते महत्त्वाचं आहे. ओके, किंवा सध्याचे UPSCचे अध्यक्ष कोण आहे असाही प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. तर 16 मे 2023पासून UPSC अध्यक्ष मनोज सोनी, डॉक्टर मनोज सोनी हे नाव लक्षात असू द्या. नंतर पुढचा Oneliner आहे, संपूर्ण ई प्रशासन साध्य करणारे भारतातलं पहिलं राज्य कोणतं? म्हणजे पूर्णतः ई प्रशासन साध्य करणारे भारतातलं पहिलं राज्य कोणतं आहे? तर ते आहे केरळ. यावर प्रश्न विचारला जाईल. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे, केंद्रीय दक्षता आयुक्तपदी कोणाची नेमणूक करण्यात आली, नियुक्ती करण्यात आली? प्रवीण कुमार श्रीवास्तव, CVC जे आपण म्हणतो केंद्रीय दक्षता आयुक्त, केंद्रीय दक्षता आयुक्त त्यांचे CVC पदी किंवा त्यांच्या आयुक्तपदी प्रवीण कुमार श्रीवास्तव यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे व्यवस्थित लक्षात राहू द्या. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे, जप्त केलेल्या वस्तू साठवण्यात कार्यक्षमता आणि व्यवस्थापन वाढवणे. म्हणजे ज्या काही जप्त केलेल्या वस्तू आहेत त्यामध्ये कार्यक्षमता साठवण्यात कार्यक्षमता आणि व्यवस्थापन वाढवणे यासाठी विशाखापट्टणम पोलीस आयुक्तालयाची वैज्ञानिक साठवण प्रणाली कोणती? तर ई मालखाना. ओके, म्हणजे काही विशाखापट्टणम पोलीस आयुक्तालयाने जे काही जमा केलेल्या वस्तू आहेत, ओके, जप्त केलेल्या वस्तू आहेत त्यांची व्यवस्थापन करणे त्यांचं आणि व्यवस्थित त्यांची कार्यक्षमता वाढवणे यासाठीचं विशाखापट्टणम पोलीस आयुक्तालयाने एक वैज्ञानिक साठवण प्रणाली सुरू केली, त्याचं नाव काय आहे? ई मालखाना. ओके, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचं म्हणणार आहे, 39वी G7 शिखर परिषद 19 ते 21 मे 2023 इथं 23 रोजी झाली, ती हिरोशिमा इथं झाली, Hiroshima. Okay, Hiroshima Japan. Okay, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो की 49वी G7 शिखर परिषद कुठं आयोजित करण्यात आली होती? आपल्याला कॉन्फरन्स ऑफ पार्टीजवर प्रश्न विचारला आहे, कॉन्फरन्स ऑफ पार्टीज कोणती कुठं झाली असाही आपल्याला प्रश्न विचारला जातो. त्याच अनुषंगाने G7 शिखर परिषद 49वी 19 ते 21 मे 2023 हिरोशिमा येथे झालेली आहे. ओके, आपल्याला डेट नाही विचारणार, परंतु कुठं झाली हे विचारलं जाऊ शकतं. ओके, पुढचा Oneliner आहे, महात्मा गांधीजींच्या अर्धपुतळ्याचे अनावरण कुठं करण्यात आले? हिरोशिमा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ते केलेलं आहे. ओके, ज्यावेळेस ते G7 शिखर परिषदेला गेले होते त्याच वेळेस त्यांनी तिथे त्या पुतळ्याचं अनावरण केलेलं आहे. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे, 76वी जागतिक आरोग्य सभा कुठं आयोजित करण्यात आली होती आणि कधी? 76वी वार्षिक जागतिक आरोग्य सभा, ओके, 21 ते 30 मे 2023 जिनिव्हा स्वित्झर्लंड इथं आयोजित करण्यात आली होती. आणि संकल्पना काय होती? Who at 75, saving lives, driving health for all. Okay, आता याची थीम नाही विचारणार, परंतु 76वी वार्षिक जागतिक आरोग्य सभा कुठं आयोजित करण्यात आली होती? Geneva, Switzerland. Okay, तर WHOची स्थापना कुठं झाली आणि सॉरी, WHOची स्थापना कधी झाली आणि त्याचं मुख्यालय कुठं आहे हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्यावर प्रश्न विचारला जातो. ओके, 7 एप्रिल आपण ऑलरेडी बघितलं आहे जागतिक आरोग्य दिन, त्या अनुषंगाने मी तिथं सांगितलेलं होतं. ओके, तर हे सांगा कुठं आहे WHOची मुख्यालय. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे, European Union India Global Gateway परिषदेचे उद्घाटन 1 जून 2023 रोजी शिलाँग मेघालय येथे झाले. European Union India Global Gateway, okay, जे काही परिषदेचं आहे उद्घाटन कुठं? शिलाँग मेघालय इथं झालेलं आहे. ओके, म्हणजे डायरेक्ट आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो की युरोपियन युनियनचं जे काही इंडिया ग्लोबल गेटवे परिषद झाली ती कुठं झाली, असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. शिलाँग मेघालय लक्षात ठेवायचा आहे. नंतर SAI 20 शिखर परिषद जून 2023 रोजी सुरू करण्यात आली, तर ती कुठं झाली? तर ती गोवा इथं झालेली आहे. ओके, यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, यावर प्रश्न विचारला जाईल. SAI म्हणजे सुप्रीम ऑडिट इन्स्टिट्यूशन 20 ही जी काही शिखर परिषद आहे ती जून 2023मध्ये सुरू झाली कुठं? गोव्यामध्ये. आता SAI जो आहे सुप्रीम ऑडिट इन्स्टिट्यूशन हा जो काही ग्रुप आहे तो G7 जे काही राष्ट्र आहेत त्यांचा तो ग्रुप आहे. ओके, त्याची परिषद शिखर परिषद कुठं झाली? गोवा येथं झाली. आपल्याला प्रश्न असा विचारला जाऊ शकतो, SAI 20 शिखर परिषदेचं आयोजन कोणत्या राज्याने केलेलं आहे किंवा ती कुठं आयोजित करण्यात आली होती, असा दोन्ही पद्धतीचा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. तर ते व्यवस्थित लक्षात राहू द्या. नंतर पुढचा Oneliner आहे, अमेरिकेच्या जागतिक महिला समस्यांविषयक राजदूतपदी निवड कोणाची करण्यात आली? तर ती गीताराव गुप्ता. ओके, अमेरिकेच्या जागतिक महिला समस्यांविषयक राजदूतपदी निवड झाली गीताराव गुप्ता यांची. नंतर पुढचं Oneliner आहे, नेपाळचे विशेष पर्यटन वर्ष 2025. ओके, नेपाळचं विशेष पर्यटन वर्ष 2025 डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. ओके, आता यावर प्रश्न विचारण्याची जरा कमी चान्सेस आहे. पुढचा Oneliner आहे, India Israel Centre of Water Technology, ज्याला COWT म्हटलं जातं, India Israel Centre of Water Technology, Centre of Water Technology स्थापन करण्यासाठी इस्रायलसोबत कोणत्या IITने करार केलेला आहे? तर तो आहे ती IIT आहे IIT Madras. Okay, India Israel Centre of Water Technology स्थापन करण्यासाठी इस्रायलसोबत करार करणारी IIT कोणती? तर मद्रास IIT. यावर प्रश्न विचारला जाईल.
पुढचा Oneliner आहे, जगातील सर्वात मोठा कार निर्यातदार देश कोणता? कार जी काही निर्यात होती त्यामधला जगातला सर्वात मोठा कार निर्यातदार देश कोणता? तो आहे चायना. यावर प्रश्न विचारला जाईल. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे Universal Postal Union. Okay, Universal Postal युनियनचे प्रादेशिक कार्यालय दिल्ली येथे सुरू करण्यात आले. युनियन पोस्टल युनियनचे नुकतेच प्रादेशिक कार्यालयाचे उद्घाटन कुठं करण्यात आलं असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. मग ऑप्शन दिल्ली, मुंबई, ओके, असे बरेच ऑप्शन देऊ शकतात आपल्याला, तर ते दिल्ली येथे लक्षात ठेवायचे. युनिव्हर्सल पोस्टल युनियनचे प्रादेशिक कार्यालय दिल्ली. नंतर पुढचा Oneliner आहे, जागतिक हवामान संघटनेच्या म्हणजेच WMO पहिल्या महिला महासचिव कोण आहेत किंवा कोणाची नियुक्ती झाली? तर ते सेलेस्टा सायलो. ओके, सेलेस्टे सायलो यांची जागतिक हवामान संघटनेच्या पहिल्या महिला महासचिव म्हणून नियुक्ती झालेली आहे. पुढचा Oneliner आहे, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या अध्यक्षपदी कोण आहेत? तर प्रशांत दामले. ओके, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या अध्यक्षपदी प्रशांत दामले यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. यावर प्रश्न विचारला जाईल. पुढचं Oneliner आहे, महाराष्ट्र शासनाच्या स्वच्छ मुख अभियानाचा सदस्य दूत कोण आहे किंवा कोणाची नियुक्ती करण्यात आली? सचिन तेंडुलकर. ओके, महाराष्ट्र शासनाच्या स्वच्छ मुख अभियानाच्या सदस्य दूतपदी नियुक्ती करण्यात आली सचिन तेंडुलकर यांची. यावर प्रश्न आपल्याला विचारला जाईल. नंतर पुढचं Oneliner आहे, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी जो की 6,000 रुपये दिला जातो, त्यासोबतच महाराष्ट्र सरकारची 6,000 रुपये देणारी योजनेचं नाव काय आहे? म्हणजे किसान सन्मान निधी 6,000 आणि सोबत महाराष्ट्र सरकार 6,000 देणार आहे शेतकऱ्यांना, या योजनेचं नाव काय? तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. ओके, महाराष्ट्र सरकारची जी काही योजना आहे तिचं नाव आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. म्हणजे आता शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना 6,000 सोबतच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत 6,000 म्हणजे असं 12,000 रुपये वार्षिक भेटणार आहे. ओके, तर त्यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचं Oneliner आहे, महाराष्ट्रात सर्वसमावेशक पीक विमा योजना शेतकऱ्यांना किती रुपयांमध्ये मिळणार? म्हणजे काही पीक विमा आहे तर तो महाराष्ट्रात शेतकऱ्यांना किती रुपयामध्ये मिळणार? तर तो 1 रुपयामध्ये तो मिळणार आहे. ओके, 1 रुपया भरल्यानंतर तुम्हाला पीक विमा काढता येऊ शकतो. पुढचं Oneliner आहे, महिलांना पर्यटन व्यवसायात अधिकाधिक वाव मिळावा, म्हणजेच महिलांना पर्यटन व्यवसायामध्ये अधिक समावेश करण्यासाठी किंवा अधिकाधिक समावेश करण्यासाठी त्यांचं सक्षमीकरण व्हावे किंवा सक्षमीकरण करण्यासाठी राबवण्यात येणारं पर्यटन धोरण कोणतं? तर त्या पर्यटन धोरणाचं नाव आहे आई पर्यटन धोरण. ओके, म्हणजे महिलांना पर्यटनामध्ये चालना देण्यासाठी, त्यांचा जास्तीत जास्त सहभाग करून घेण्यासाठी, सक्षमीकरण करण्यासाठी राबवण्यात येणारं पर्यटन धोरण कोणतं आहे? आई पर्यटन धोरण. ओके, हे लक्षात ठेवायचं, आई पर्यटन धोरण. नंतर पुढचं Oneliner आहे, कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडिया म्हणजे CCIच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? रवनीत कौर. ओके, रवनीत कौर यांची नियुक्ती करण्यात आली कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदी. नंतर पुढचा Oneliner आहे, Petroleum and Natural Gas Regulatory Board म्हणजे त्या PNGRB PNGRBच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर AK Jain. Okay, हे डायरेक्ट Oneliner प्रश्न विचारले जातात की Petroleum and Natural Gas Regulatory Board PNGRB याच्या अध्यक्षपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली किंवा निवड करण्यात आली, असा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. AK Jain ते लक्षात ठेवायचं आहे. नंतर पुढचं Oneliner आहे, वर्ल्ड फूड इंडिया 2023 दुसऱ्या आवृत्तीचे आयोजन कुठं करण्यात आले? तर ती नवी दिल्ली येथे करण्यात आलेले आहे. वर्ल्ड फूड इंडिया 2023च्या दुसऱ्या आवृत्तीचे आयोजन. ओके, पुढचा Oneliner आहे, 2022-23 भारतात FDI करणारे देश. ओके, म्हणजे 2022-23 या वर्षात भारतामध्ये FDI करणाऱ्या देशांचा क्रम आहे तो विचारला जातो. तो इकॉनॉमिक्समध्ये विचारला जातो, तो करंटमध्ये सुद्धा विचारला जातो. तर 22-23च्या या वर्षामध्ये भारतात FDI करणारे, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट करणाऱ्या देशांचा क्रम आहे सिंगापूर, मॉरिशस आणि अमेरिका. ओके, या अगोदर आपण सिंगापूर, अमेरिका आणि मॉरिशस असं आपण बघितलेला आहे क्रम, परंतु तो आता क्रमवारी चेंज करून आलेली आहे. 2022-23मध्ये सगळ्यात जास्त FDI सिंगापूरने, नंतर मॉरिशसने आणि नंतर मग अमेरिकेतून झालेला आहे. ओके, तर हे व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. सिंगापूर, अमेरिका, मॉरिशस अगोदर होतं, परंतु आता सिंगापूर, मॉरिशस आणि अमेरिका हे क्रमवारीनुसार आहेत. ओके, यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस जास्त आहेत. कंबाईनला विशेषतः यावर प्रश्न विचारला जातो, इकॉनॉमिक्समध्ये किंवा करंटमध्ये सुद्धा विचारला जाऊ शकतो. ओके, पुढचं Oneliner आहे, ईशान्य भारतातील पहिल्या वंदे भारत एक्सप्रेसचा प्रवास कुठून कुठपर्यंत झाला? म्हणजे ईशान्य भारतातील पहिली वंदे भारत एक्सप्रेस. ओके, पहिली वंदे भारत एक्सप्रेसचा प्रवास कुठून कुठं झाला? तर ते गुवाहाटी ते न्यू जलपायगुडी. ओके, गुवाहाटी ते न्यू जलपायगुडी, न्यू जलपायगुडी हे पश्चिम बंगालमध्ये आहे. जी आपण मैत्री पाईपलाईन बघितली होती, तर ती मैत्री पाईपलाईन कशा संदर्भातली आहे ते मला कमेंट करून सांगा. ती मैत्री पाईपलाईन न्यू जलपायगुडी इथून पश्चिम बंगाल इथून बांगलादेशमध्ये गेलेली आहे. ओके, तर ती आपण बघितलेली आहे, ती कशा संदर्भातली आहे मैत्री पाईपलाईन हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तुम्ही जर अगोदरचे Oneliner पाहिलेले असतील तर ते तुम्हाला लगेच लक्षात येऊन जाईल, ते लेक्चरमध्ये मी सांगितले. ओके, पुढचा Oneliner बघूया. मसुदा विमान विधेयक 1934, अगोदरचा जो काही मसुदा विमान विधेयक होता 1934, त्याची जागा घेणारे विधेयक किंवा मसुदा विमान विधेयक 2023 मध्ये 2023मध्ये विमानाबाबत एक नवीन विधेयक मांडलेलं आहे. तर 1934च्या विधेयकाची जागा आता 2023च्या विधेयकाने घेतलेली आहे. आता यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. ओके, पुढचा Oneliner बघूया. भारतीय रेल्वेच्या विशाल नेटवर्कवरील ट्रेन्स ऑपरेशनमध्ये सुरक्षा वाढवण्यासाठी स्वदेशी विकसित स्वयंचलित संरक्षण प्रणाली कोणती? म्हणजे काही नेटवर्क आहे, नेटवर्कवरील ट्रेन्स आहे, त्यांच्या सुरक्षा वाढवण्यासाठीचे स्वदेशी विकसित म्हणजे भारताने विकसित केलेलं स्वयंचलित संरक्षण प्रणाली कोणती? तर ती आहे कवच. ओके, फक्त एवढं जरी लक्षात ठेवलं की भारतीय रेल्वेचं जे काही संरक्षण वगैरे आहे, स्वदेशी विकसित स्वयंचलित प्रणाली कोणती, तर ती कवच आहे. यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचं Oneliner आहे, अयोध्येला जागतिक स्तरावर प्रमुख पर्यटन आकर्षण म्हणून प्रसिद्ध करण्यासाठी उत्तर प्रदेश सरकारने तयार केलेले थीम पार्क कोणते आहे? म्हणजे अयोध्या जे काही अयोध्या आहे, राम मंदिर आहे, त्याला जागतिक स्तरावर प्रमुख पर्यटन आकर्षक म्हणून प्रसिद्ध करण्यासाठी किंवा वाव मिळण्यासाठी उत्तर प्रदेश सरकारने तयार केलेलं थीम पार्क कोणतं आहे यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर त्या थीम पार्कचं नाव आहे रामलँड. ओके, रामलँड. ओके, रामलँड, रामराज्य असं ऑप्शन आपल्याला देऊ शकतात, परंतु बरोबर उत्तर आहे रामलँड. यावर आपल्याला प्रश्न विचारण्याचे चान्सेस आहेत. रामलँड व्यवस्थित लक्षात ठेवा. ओके, पुढचं Oneliner आहे, आंतरराष्ट्रीय सेंद्रिय महोत्सव 2 ते 4 जून कुठं आयोजन करण्यात आलं होतं? आंतरराष्ट्रीय सेंद्रिय महोत्सव 2 ते 4 जून रोजी आयोजन करण्यात आलं, ते कुठं? विशाखापट्टणम. ओके, आंतरराष्ट्रीय सेंद्रिय महोत्सव 2 ते 4 जून आयोजन विशाखापट्टणम. थोड्या वेळापूर्वीच विशाखापट्टणम आयुक्तालयाने, जे काही विशाखापट्टणम पोलीस आयुक्तालय आहे, त्यांनी कशाच्या बाबतीत काय सुरू केलं हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपण ते बघितलेलं आहे. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे, केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने जागतिक उच्च रक्तदाबानिमित्त उपक्रमाचं कोणत्या उपक्रमाचं अनावरण केले? 75-25 उपक्रम. ओके, तर जो काही सिस्टॉलिक आणि डिस्टॉलिक BP असतो त्या संदर्भातला आहे. यावर प्रश्न विचारण्याचे परत एकदा चान्सेस खूप कमी आहे. पुढचा Oneliner आहे, शहरी भागात शाश्वतता आणि कचरा व्यवस्थापनाची संस्कृती वाढवण्यासाठीची मोहीम कोणती आहे? शहरी भागात जो काही कचरा होतोय आणि शाश्वतता यांच्या व्यवस्थापनाची बाबतची संस्कृती वाढवण्यासाठी सुरू केलेली मोहीम कोणती? मेरी लाईफ मेरा स्वच्छ शहर. ओके, मेरी लाईफ मेरा स्वच्छ शहर यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा Oneliner आहे, स्वच्छ जल से सुरक्षा मोहीम. स्वच्छ जल से सुरक्षा मोहीम कालावधी 2 ऑक्टोबर 2022 ते 31 मार्च 2023. आता यावर आपल्याला प्रश्न विचारण्याचे चान्सेस जरा कमी आहेत, कारण कालावधी वगैरे आपल्याला जास्त करून काही विचारला जात नाही. नंतर पुढचं Oneliner आहे, National Accreditation Board of Hospital and Health Care. Okay, NABH म्हटलं जातं. तर ते NABH प्राप्त करणारं देशातलं पहिलं एम्स कोणतं आहे? तर एम्स नागपूर. ओके, म्हणजे व्यवस्थित किंवा चांगल्या पद्धतीचं एम्स जे आहे, National Accreditation Board of Hospital and Health Care NABH प्राप्त करणारं देशातलं पहिलं एम्स आहे नागपूर. आतापर्यंत कोणत्याही एम्सला NABHचा दर्जा भेटलेला नव्हता, तर तो नागपूर एम्सला भेटलेला आहे. त्यामुळे ते व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. ओके, जसं आपल्याला इंजिनिअरिंग कॉलेज असतील किंवा इतर जे काही कॉलेज असतील त्यांना जर नॅककडून भेटलं आहे A++ दर्जा वगैरे, त्या संदर्भातला तसाच दर्जा मग NABH हा भेटला आहे एम्स नागपूरला, तर त्यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचं Oneliner आहे, प्रधानमंत्री मातृ वंदना योजना गोद भराई सोहळा म्हणून साजरे करणारे राज्य कोणतं आहे? ओके, जे काही प्रधानमंत्री मातृवंदना योजना आहे त्याच योजनेला गोद भराई सोहळा म्हणून साजरे करणारे राज्य कोणतं आहे? तर ते आहे राजस्थान. ओके, त्यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर कलावस्तूंचे उत्तम संवर्धन करण्यासाठी MeitY म्हणजेच मिनिस्ट्री ऑफ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीने सुरू केलेलं सॉफ्टवेअर कोणतं आहे? जतन.
कलावस्तूचे उत्तम संवर्धन करायचे म्हणजेच जतन करायचे, तर त्यासाठी मिनिस्ट्री ऑफ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीने सुरू केलेलं सॉफ्टवेअर कोणतं आहे? तर ते आहे जतन. ओके, यावर प्रश्न विचारला जाईल. नंतर पुढचं Oneliner आहे Unique Identification Authority of India, जे आपण UID म्हणतो. Unique Identification Authority of इंडियाचे CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? अमित अग्रवाल. ओके, अमित अग्रवाल हे नाव महत्त्वाचं आहे, यावर प्रश्न विचारला जाईल. नंतर स्पिती खोऱ्यातील महिलांसाठी 1500 रुपये मासिक प्रोत्साहन देणारी हिमाचल प्रदेश गव्हर्नमेंटचा जो काही सुरू केलेला निधी आहे त्याचं नाव काय? तर इंदिरा गांधी महिला सन्मान निधी. ओके, हिमाचल प्रदेशातील किंवा हिमाचल प्रदेशामध्ये जे काही स्पिती खोरा आहे तर स्पिती खोऱ्यातील महिलांसाठी 1500 रुपये मासिक प्रोत्साहन देणारी जो काही निधी आहे त्या निधीचं नाव आहे इंदिरा गांधी महिला सन्मान निधी. आता स्पिती म्हणजे काय, तर दोन प्रदेशातला तो प्रदेश हे असतो. म्हणजे आता तिबेट आणि इंडियामधला तो प्रदेश आहे स्पिती. तर मग तो स्पितीमधले जे काही महिला आहेत तर त्यांच्यासाठी मासिक प्रोत्साहन देणारी, म्हणजे 1500 रुपये मासिक प्रोत्साहन देणारी योजना आहे किंवा जो काही निधी स्थापन केला हिमाचल प्रदेश गव्हर्नमेंटने त्याचं नाव आहे इंदिरा गांधी महिला सन्मान निधी. आपण मध्य प्रदेश सरकारची मेरी लाडली बहीण योजना बघितली, लाडली बहीण योजना बघितली. तशी महाराष्ट्र सरकारची आत्ता रिसेंटली आत्ताच्या अर्थसंकल्पात सादर केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना 1500 रुपये देणारी ती बघितली. आणि आत्ताही आपण हिमाचल प्रदेश सरकारची जी काही स्पिती खोऱ्यातल्या महिलांसाठीची 1500 रुपये मासिक प्रोत्साहन देणारं जो काही निधी आहे त्याचं नाव आहे इंदिरा गांधी महिला सन्मान निधी. ओके, हे राज्य आणि कोणती सुरू केली आणि त्यामध्ये किती अमाऊंट आहे, कोणत्या राज्याची किती अमाऊंट आहे यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, 1500 1500 महाराष्ट्र सरकारची 1500 आहे आणि हिमाचल प्रदेश सरकारची 1500 आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, यावर प्रश्न विचारला जाईल. पुढचा Oneliner आहे, उच्च शिक्षण संस्थांसाठी रँकिंग फ्रेमवर्क स्थापित करणारं देशातलं पहिलं राज्य कोणतं आहे? म्हणजे काय उच्च शिक्षण संस्था आहेत त्यांच्यासाठी रँकिंग फ्रेमवर्क स्थापित करणारे किंवा स्थापना करणारे देशातलं प्रथम राज्य कोणतं आहे? तर ते आहे केरला. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे, अंमली पदार्थाच्या संकटाने त्रस्त पंजाबला अंमली पदार्थ मुक्त बनवण्याचे पंजाब पोलिसांचं ऑपरेशनचं नाव काय आहे? Operation OPS clean. Okay, म्हणजे काही पंजाबमध्ये अंमली पदार्थ मुक्त किंवा अंमली पदार्थांनी ग्रासलं गेलेलं राज्य आहे, तर ते पंजाबला अंमली पदार्थ मुक्त बनवण्याचं पंजाब पोलिसांचं ऑपरेशन कोणतं आहे? Operation OPS clean. Okay, तर आता इथं आपण थांबूयात. हे मे 2023मधला महत्त्वाचे Oneliner आपण पाहिलेले आहेत. ओके, आता पुढच्या लेक्चरमध्ये आपण पुढच्या महिन्यातले Oneliner कव्हर करूयात. Okay, thank you.